मॉर्निंग वॉकला गेलेले येळापूरचे माजी सरपंच कारच्या धडकेत जागीच ठार, आठ जण जखमी, चालकाचा ताबा सुटल्याने दुर्घटना. कोकरूड कराड शेडगेवाडी मार्गावर येळापूर तालुका शिराळा येथे बुधवारी मॉर्निंग वॉकला गेलेल्या येळापूरचे माजी सरपंच जयवंत काशीनाथ कडोले वय वर्ष सेहेचाळीस यांना चार चाकीने धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना बुधवारी घडली तर चारचाकीतील आठ जण जखमी झाले आहेत. येळापूर येथील जयवंत कडोले हे नेहमीप्रमाणे कडो कराड शेडगेवाडी मार्गावर मॉर्निंग वॉकला गेले होते. सकाळी परतताना अंबरनाथहून भुईबावडा तालुका राजापूर जिल्हा याकडे जाणाऱ्या चारचाकी एम एच शून्य चार डी एच शून्य तीन एकोणसत्तर वरील चालक परशुराम अनिल नकवाल वयवर्ष बेचाळीस राहणार अंबरनाथ कल्याण ठाणे याचा गाडीवरील ताबा सुटल्याने येळापूर येथील रस्त्यावर त्यांनी जयवंत कडोले यांना पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेत जयवंत कडोले यांचा जागीच मृत्यू झाला. चारचाकीतील जखमींमध्ये संजय सीताराम मोरे वयवर्ष चौपन्न, अंकिता संजय मोरे वयवर्ष एकोणचाळीस, स्नेहल संजय मोरे वयवर्ष सतरा, आर्या संजय मोरे वयवर्ष चौदा, कनिष्का संजय मोरे वयवर्ष अकरा, सारस संजय मोरे वयवर्ष नऊ यांचा समावेश आहे. सर्व जखमींना राह राहणार अंबरनाथ पश्चिम महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड मंगलेश्वर मंदिराजवळ चाळ नंबर त्रेपन्न घर नंबर तीनशे सत्तावीस कल्याण ठाणे येथील रहिवासी आहेत. त्यांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. जयवंत कडोले यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी आणि दोन भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणी किस सागर किसन कडोले यांनी कोकरूड पोलिसात तक्रार दिलेली आहे. पोलीस निरीक्षक जयवंत जाधव त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार कालिदास कावडे हे तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Kokrud.